नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोप्या आणि सुंदर मराठी चारोळ्या. चला तर मग सुरू करूया. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आले किती गेले किती उडून गेला भरारा. आले किती गेले किती उडून गेला भरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला एकची तो राजा शिवछत्रपती. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला एकची तो राजा शिवछत्रपती, एकची तो राजा शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती असा तो शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगती असा तो शिवछत्रपती, असा तो शिवछत्रपती. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जागतो. आजही आम्ही स्वाभिमानाने जागतो, कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला. कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला. धन्यवाद.